हॅलो मंडळी, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असेल. तर कशी गेली दिवाळी तुमची नक्कीच सांगा. कशा गेल्यात सुट्ट्या सर्वांच्या? सर्वांनी मेसेज वगैरे केले ना, कमेंट वगैरे केल्या ना, सर्वांना हॅपी दिवाळी आणि एकदम मजेत गेली असेल सर्वांची दिवाळी. तर सर्व दिवाळी वगैरे झाली असेल आणि आता विकेंड सुरू आहे, तर मस्त आम्ही पण रात्रीची वेळ होती त्र्यंबकेश्वर केलं. त्यानंतर सप्तशृंगी देवीच्या मातेच्या दर्शनाला गेलो होतो. तर संध्याकाळची वेळ होती. मी म्हणलं तुम्हाला आम्हाला खूप उशीर होणार होता, कारण तिथे आमचं मन खूप रमलं होतं त्र्यंबकमध्ये, पण तिथे काही रूम वगैरे अवेलेबल नव्हती आणि तिथून वणी जवळ होती. सप्तशृंगी देवीचं मंदिर जे आहे ना वणी जी की जवळ असल्यामुळे म्हणलं चला तिकडे जाण्याचं आम्ही ठरवलं होतं. त्यामुळे मग रात्रीची वेळ होती, तर रात्री त्यामुळे काही शूट वगैरे जास्त करता नाही आलं. त्यामुळे रात्री आम्ही थोडंसं फ्रेश वगैरे झालो, रूम वगैरे केली आणि मस्त फ्रेश होऊन चला म्हणलं आता देवीचं दर्शन वगैरे घेऊया आणि परत सकाळी एकदा दर्शन घेतले जाईल. त्यामुळे मग मंदिराकडे आलतो. मंदिराचा परिसर बघितला, खूप सुंदर आहे आणि इतकं प्रसन्न असं वातावरण आहे. हा एक्सपिरियन्स जो आहे की माझा पहिलाच होता, जे की आम्ही पहिलेच वेळेस फर्स्ट टाइम जे आहे ना पहिल्यांदाच आम्ही वणीच्या देवीला गेलेलो होतो. तर मस्त फ्रेश वगैरे झालो, रूमवरती जाऊन सामान वगैरे ठेवलं व्यवस्थित आणि मंदिराकडे आलो. तर मंदिरामध्ये पण गर्दी होती. रात्रीचे 12 वाजेपर्यंत हे मंदिर जे आहे ना ते चालू असतं. तर खालून बघा किती सुंदर वाटतंय ना, लाईट वगैरे एकदम मस्त अशी चमकत होती. त्यानंतर मग दर्शन वगैरे झाले आणि त्यानंतर मग आम्ही आलो रोपवेकडे. कसं आहे कसं नाही ते बघायला, कारण फर्स्ट एक्सपिरियन्स असला ना <laughs> तर सर्व काही बघावंसं वाटतं आणि खरंच छान वाटतं. त्यामुळे रोपवेचं जे स्टेशन आहे ना त्या साईडला आम्ही आलो होतो. आम्ही पहिल्यांदाच आलो होतो, त्यामुळे पहिला जो अनुभव असतो ना तो काही वेगळाच असतो. तर इथं पण व्हीलचेअर वगैरे होत्या रोपवेने जाण्यासाठी तिथपर्यंत. वरती जे की वयस्कर असतात, वयस्कर माणसं वगैरे असतात त्यांच्यासाठी, कारण जास्त काही चाललं जात नाही. आणि गड जो आहे ना तो खूप उंचावरती आहे आणि इतकं सुंदर दिसत होता ना, इतका सुंदर हा नजारा वाटत होता, सारखं बघत राहावं असं वाटत होतं, अजिबात पाय निघत नव्हता. खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं. त्यामुळे बघू शकता, तुम्हाला पण दाखवते मी, जे की मंदिर आहे वरती डोंगरावरती मंदिर आहे आणि ही आहे रोपवे. इतकी भारी वाटत होती ना मंडळी, काय सांगू. तरी आम्हाला 9 वाजले ते 9 9:30. त्यानंतर मग फिरलो थोडंसं आणि आराम वगैरे केला. सकाळी पहाटे 4 वाजताच उठलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि चला म्हणलं आता दर्शन वगैरे करून घ्यावं. तर 5 वाजेपर्यंत सर्व काही आवरलं होतं. तर मस्त चहा वगैरे घेतला आणि वगैरे झालं, सर्वांनी आंघोळ वगैरे करून घेतल्या आणि एकदम मस्त तयार वगैरे झालं. म्हणलं आता सकाळी सकाळी दर्शन वगैरे करून घ्यावं. नंतर खूप सारी गर्दी होती, खूप मोठ्या प्रमाणात रांगा वगैरे लागतात. त्यामुळे मस्त थोडंसं फ्रेश झालो आणि चहा वगैरे घेतला गरम गरम, कारण थोडीशी एनर्जी पण पाहिजे ना. कालचा दमलेला थकवा जो आहे तो निघून गेला होता सर्व.
तर मस्त कडक कडक असा चहा वगैरे घेतला आणि बघू शकता पहाटेची वेळ आहे आणि इतकं प्रसन्न वाटतंय ना खरंच. आणि बघू शकता इकडलं वातावरण, सगळ्या दुकानं वगैरे बंद होत्या सकाळीच पहाटे 5 वाजता, कारण आम्हाला रिटर्न जायचं होतं आजच, त्यामुळे. आणि बघू शकता पूर्ण व्ह्यू दाखवते एकदा तुम्हाला मी. किती सुंदर व्ह्यू होता ना मंडळी, खरंच तुम्ही पण खूप सुंदर असा व्ह्यू एन्जॉय केला असेल. तर आम्ही आलो आहोत आता मंदिराच्या पायथ्याशी, जे की आता वरती जायचं आहे. पायऱ्या खूप भरपूर प्रमाणात पायऱ्या आहे आणि उंच शिखर आहे, जे की देवीचं मंदिर जे आहे ना ते वरती आहे खूप. तर विचार होता की पायऱ्याने जावा आणि पायऱ्यानेच उतरून यावा. तर आता तर चाललो आहे, पुढे काय होतं बघूया. <laughs> तर तिथले जे भक्त वगैरे जे आहेत ना त्यांनी आम्हाला सांगितलं की जे की नारळ वगैरे जे आहे ना ते वरती काही फोडून वगैरे देत नाही, त्यामुळे खालीच फोडून घ्यावं लागतं. तर फुलं वगैरे घेतले आम्ही आणि प्रसाद वगैरे घेतला देवीचा. त्यानंतर मग म्हणलं चला खालीच फोडून घेऊया आणि फुलं वगैरे जे की देवीची वेणी वगैरे आहे, ओटी वगैरे आहे, पूर्ण जी ओटी आहे ती भरली मी. त्यानंतर मस्त अशी आरती वगैरे घेतली सकाळी सकाळी. खरंच इतकं प्रसन्न वाटतं ना सकाळी मस्त असं. त्यानंतर आमचं नारळ जे आहे ते पण देवीला पावन झालं, खरंच खूप आनंद झाला. आणि आता बारी आली आहे मस्त अशा पायऱ्या चढायची. <laughs> तर इथे सुरुवात झालेली आहे आमच्या आता पायऱ्या चढण्यासाठी. खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं, सकाळी पहाटेची वेळ असल्यामुळे प्रसन्न वाटतं.
<laughs> चला बच्चो.
सप्तशृंगी गड हे महाराष्ट्रातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे आणि 3.5 पीठापैकी एक जे की देवी ही मानली गेलेली आहे. त्यामुळे छान असं दर्शन वगैरे घेऊया आता. आणि बघू शकता पायऱ्या तर भरपूर आहे, भरपूर प्रमाणात. चला म्हणलं आता मस्त असं वरती जाऊया, देवीचं दर्शन वगैरे घेऊया, कारण तिने बोलवलं आणि आपण आलो. भक्तांना तीच बोलवते, तिचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहून द्यावा असेच मागणं आहे देवीकडे. आणि माझ्यासोबत तुमचं पण छान असं दर्शन होईल. तर बघू शकता इथे पण पायरी क्रमांक वगैरे सर्व लिहिलेला आहे. तर शेवटची जी पायरी आहे, कितवी पायरी आहे मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. किती पायऱ्या आहेत. तर त्यांनी वरती जे पायऱ्याचा क्रमांक वगैरे आहे ना ते सर्व त्यांनी लिहिलेले आहे, ते तुम्हाला आता शेवटी दाखवते मी. आता आम्ही मस्त असं चढून घेतो पटपट वरती, कारण खूप दम लागलेला आहे. <laughs> डायरेक्ट सरळ आहे ते, त्याच्यामुळे दम लागतो खूप. तर इथे आम्ही बघा 8व्या क्रमांकाच्या पायरीवर चढलेला आहे. तर इथं मस्त असं मंदिर आहे, जे की राम मंदिर आहे. तर त्याचं दर्शन वगैरे घेतले आणि परत वरती चढायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता, तर इथं बारी क्रमांक 8 आहे. तर 8 नंबरच्या पायरीचा जो टप्पा आहे तो कंप्लीट केला आणि आता पुढचा टप्पा जो आहे तो पार करतो.
मंडळी, बऱ्यापैकी आम्ही वरती आलेलो आहोत. तर येताच आम्हाला झालं छान असं गणपती बाप्पाचं दर्शन. तर बघू शकता इथे दर्शनाकडे जाण्यासाठी जे की पोस्टर वगैरे त्यांनी भरपूर प्रमाणात लावलेले आहे, जे की ओळखू येण्यासाठी आणि जे की नवीन वगैरे आलेले असतात त्यांना लवकर लक्षात येत नाही. तसंच आम्हाला पण लवकर लक्षात येत नव्हतं की त्यामुळे पोस्टर वगैरे वाचलं की सोपं पडतं. तर इथं आम्ही फायनली मंदिरामध्ये पोहोचलो आणि सकाळची काही एवढी गर्दी वगैरे नव्हती, कारण पहाटे पहाटे जे आहे ना गर्दी वगैरे नसते. तर किमान आम्ही 6:15 6:30 वाजता जे की मंदिरामध्ये फायनली पोहोचलो. तर बघू शकता इथे पण छान असं मस्त कंदील वगैरे लावलेलं आहे, दिवाळी सेलिब्रेशन केलं. आणि बघू शकता इतकं भारी वाटत होतं ना मंडळी. रांग जी आहे ना दर्शनाच्या रांगेला आम्ही लागलो आणि सकाळचं वातावरण आहे ना खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहतं, खरंच भारी वाटतं. त्यामुळे गर्दी नसल्यामुळे मस्त असं दर्शन वगैरे पण आता व्यवस्थित होईल अशी आशा होते. तर खूप छान आणि मस्त असं दर्शनाला लागलो. पहाटेचे पण भक्त भरपूर प्रमाणात राहतात. तर मंदिर जे आहे ना हे सकाळी पहाटे 5 वाजता चालू होतं तर संध्याकाळी 12-1 वाजता बंद होतं. त्यामुळे काही उशिरा जरी तुम्ही आलात तर नक्कीच दर्शन वगैरे होऊ शकतं. असं काही नाही 10-11 वाजता बंद होतं म्हणून 12-1 वाजेपर्यंत चालू राहतं. तर बघा गर्दी खूप आहे. चला तर छान असं आम्ही दर्शन वगैरे घेतो आणि तुमच्यासोबत जे की व्हिडिओ पण मला छान कॅमेऱ्यामध्ये जे की शूट करता येईल, कारण गर्दी वगैरे असले की व्हिडिओ जे आहे ना मंदिरामध्ये बिलकुल शूट करून देत नाही. तसं त्र्यंबकेश्वरमध्ये पण तसंच झालं, गर्दी असल्यामुळे व्हिडिओ काही शूट करण्यात आला नाही. पण इथून मी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं नक्कीच शेअर करेल. तर बघू शकता साईडला पण देवीचं मंदिर आहे आणि इकडच्या साईडने पण जे की सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. तर आम्ही आता मंदिरामध्ये प्रवेश करतो. तर बघू शकता जे की फायनली जो की जे तुम्हाला मला जे दाखवायचं होतं, मला पण खूप आनंद होता आणि माझ्यासोबत छान असं तुमचं पण दर्शन झालं असेल सप्तशृंगी मातेचं. तर पूर्ण प्रॉपर जे आहे ना मंदिरामध्ये छान व्यवस्थित असं शूट करून दिलं, खरंच भारी वाटलं. जे की आमच्यासोबत तुमचं पण 3.5 शक्तिपीठाच्या देवीचं दर्शन जे आहे ना त्यामधले एक देवीचं दर्शन जे आहे ते झालेलं असेल. आणि बघू शकता खूप म्हणजे इतकी भारी वाटत होतं ना खरंच. आणि मस्त असं सेल्फी पॉइंट आहे, तर सेल्फी वगैरे देवीचं काढून घेतले आम्ही, कारण खूप छान वाटतं त्यामुळे. आणि गर्दी नसल्यामुळे मस्त असे फोटो वगैरे पण त्यांनी शूट वगैरे करून दिले. त्यानंतर मग अभिषेक वगैरे जे की ज्यांना घालायचं आहे त्यांच्यासाठी तिथे व्यवस्था पण भरपूर प्रमाणात आहे, मस्त आहे सर्व व्यवस्था. तर दर्शन वगैरे एकदम व्यवस्थित आणि छान झाले खरंच. जे की पहाटे पहाटे गेल्याचा एक फायदा असतो, व्यवस्थित दर्शन होतं. आणि थोडासा उशीर झाला असता की मग भरपूर प्रमाणात गर्दी राहिली असती, मग दर्शन व्यवस्थित काही झालं नसतं, झालं असतं पण एवढं पण व्यवस्थित झालं. पण आज सकाळी सकाळी गेल्यामुळे इतकं छान दर्शन झालं आणि मंदिरात आल्यावर इतकं प्रसन्न वाटत होतं ना, खरंच भारी वाटत होतं. त्यानंतर मग ज्यांना अभिषेक वगैरे घालायचा असतो, जे की गुरुजी वगैरे आलेले होते तिथे, मग गुरुजींनी अभिषेक वगैरे सर्वांचे घालून दिले. कारण तिथं थोडासा पेस आहे मध्ये, तिथं होम वगैरे पेटला जातो, तो होमाचं वगैरे पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आणि मस्त असे सर्वांचे जे की फोटो वगैरे आहे ना, तर देवी समोरच, जे की समोरच आहे, देवी आपल्या समोर आहे आणि आपण तिथेच जे की त्यांनी हे केलेलं आहे, लोखंडाची पाईप वगैरे लावली आहे आणि तिथून देवी पण दिसते आणि फोटो पण व्यवस्थित असे काढता येते. तर हा आहे मंदिराचा परिसर, जो की मधून आहे, बघू शकता तुम्ही. तर खरंच मस्त असं आम्ही पण फोटो वगैरे काढून घेतले, होमाचं पण दर्शन वगैरे झालं. आणि चला आता तुम्ही पण तर मंडळी तुम्ही पण आमच्यासोबत छान असं दर्शन घ्या. तर खरंच खूप मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि तुम्हाला पण माझ्यासोबत जे की सप्तशृंगी मातेचं दर्शन वगैरे झालेलं असेल, जे की थेट मंदिरामध्ये तुम्हाला जो की कॅमेरा वगैरे शूट करून दाखवत आहे, तर इथूनच तुम्ही छान असं दर्शन घ्या. आणि तुम्ही पण जाण्याचा विचार करत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. खूप छान आहे, मस्त आहे. आणि सध्या कसं विकेंड वगैरे चालू आहे, तर नक्कीच एकदा चक्कर मारा, खरंच भारी वाटतं. आणि गर्दी पण नाहीच ते एवढी, जे की आपण मुक्कामाला जर थांबलो ना व्यवस्थित आणि सकाळी सकाळी छान आपले दर्शन वगैरे मस्त होऊन जातात. त्यामुळे मस्त विकेंडमध्ये आज चालू आहे सध्या, तर मस्त दर्शन वगैरे घेऊन या. आम्ही तर आलो आता. <laughs> नेक्स्ट टाइम आता दुसरा व्हिडिओ कशाचा येईल हे नक्कीच सांगू कमेंट करून. आणि मंडळी जे कोणी नवीन आहात चॅनलवरती त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला म्हणलं आता रोपवेची पण आपण हौस करून घ्यावा. तर येताना तर पायी आलो पायऱ्या चढत चढत <laughs> आणि आता नाही जाताना ना आम्ही रोपवेने चाललो आहोत. तर रोपवे तिथे थांबलेली होती. तिकीट एकच पडतं बरं का मंडळी, जे की आपण येताना जे तिकीट काढलं का ते जाताना तिकीट असतं, फक्त प्रति 200 रुपये तिकीट जे आहे ना ते आमचं घेतलं त्यांनी. आणि लहान मुलांचे हाफ तिकीट असतं, तसंच 50-60 रुपये तिकीट असेल बहुतेक, जे की आम्ही फक्त जाताना केलं, पण त्यांनी दोन्ही वेळेसचे आमचे तिकीट जे आहे ना ते घेतलं. आणि रोपवेची पण खूप म्हणजे हौस होती मुलांना पण आम्हाला पण. फक्त मला वाटतं 15 ते 15 मिनिटं पण नाही, 10च मिनिटामध्ये आम्ही तिथे पोहोचलो असेल, है ना. 10 मिनिटं पण नसेल लागली ना.
5च मिनिटांमध्ये तिथे पोहोचलो असेल आम्ही. आणि खरंच खूप सुंदर असं वातावरण आहे ना, खरंच व्ह्यू खूप भारी होता. लवकरात लवकर म्हणजे रोपवेने खूप फास्ट पोहोचले जातं आणि येताना पण खूप फास्ट येत असेल. आम्ही येताना काही आलो नाही, फक्त जाताना गेलो, कारण मुलांचा हट्ट होता आम्हाला रोपवेमध्ये बसायचं म्हणून. आणि मजा तर इतकी येत होती ना, खरंच खूप भारी वाटत होतं रोपवेने प्रवास करायला पण. जसं की आपण ट्रेनमध्ये बसलो त्याच्यापेक्षा अति प्रमाणात म्हणजे खुशी होते आणि मजा पण भरपूर येते. ती म्हणतात ना, एक हौसच राहते. <laughs> सगळ्याच गोष्टीची ती हौस जी आहे ती पूर्ण करून घ्यावंच लागतं. तर हे आहे रोपवेचं टेन्शन. आम्ही आलो पण लगेच रोपवेने खाली फास्टमध्ये आलो खूप लवकर. आणि हे बघू शकता असे रोपवे जे दारं वगैरे आहे ना ते उघडे राहतात व्यवस्थित आणि खूप वेळ उघडे राहतात. तसं काही नाही की लगेच बंद होतात म्हणून. थोडा वेळ आपण तिथे थांबू पण शकतो. काही काही प्रमाणात काय होतं ना, लगेच एकदम घुसायचा प्रयत्न करतात, असं वाटतं कधी कधी दार वगैरे बंद होतात की काय, तसं काही नाही. एक दोन 2-4 मिनिटं तरी ते थांबत, 5 मिनिटं तरी थांबत असेल रोपवे. व्यवस्थित आपण बसून घ्यायचं, मस्त तिकीट वगैरे काढायचं आणि बाहेर निघल्यावर वाव, काय हा व्ह्यू. <laughs> खरंच खूप म्हणजे मंदिर बघू शकता खालून वरती इतकं सुंदर वाटत होतं आणि धुकं तर इतकं भारी होतं ना, बापरे खूपच छान होतं. असं वाटत होतं आता इथेच राहून घ्यावं की काय. खरंच सकाळचं वातावरण खूप प्रसन्न आणि मस्त होतं. तर बघू शकता पाठीमागे मंदिर किती सुंदर असं दिसतंय. तर त्यानंतर मग पुढे आलो, चला म्हणलं आता दर्शन वगैरे व्यवस्थित झालं, त्यामुळेच रूम वगैरे जमा केली आणि म्हणलं आता घरी जायची वेळ आलेली आहे. <laughs> देवीचा आशीर्वाद घेतला आणि घरी निघालो. तर हा बघू शकता रात्री काही मला तुम्हाला जे की दाखवणं झालंच नाही. खूप डोंगरामध्ये जी की सप्तशृंगी मातेचं मंदिर जे आहे ना, खूप डोंगरामध्ये वरती आहे, कारण रात्री आम्हाला खूप सारा उशीर झालता, त्यामुळे हे काही शक्यच झालं नाही तुम्हाला पूर्ण डोंगर जो आहे तो दाखवायचा. शूट करणं म्हणजे अंधार खूप पडला होता, मोबाईल पण स्विच ऑफ झालता, त्यामुळे मग काही शूट वगैरे केलं नाही मी. तर जायच्या वेळेस जे आहे ना तो तुम्हाला दाखवते आता व्ह्यू. खूप डोंगरामध्ये जी की देवी आहे, सेफ्टी पण भरपूर आहे, जाळी वगैरे जे की डोंगरावरती लावलेली आहे बघू शकता. जो की घाटच म्हणा, घाट आहे, खूप मोठा घाट आहे हा. तर आम्हाला रात्री काही शूट करणं झालं नाही, त्यामुळे मी सकाळी तुम्हाला दाखवते. आणि नवीन असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.